नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे या तीन प्रमुख लोकांची नावं होती आणि यानंतर जे काही घडलं ते आपल्याला सुद्धा माहिती आहे. मात्र आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अनेक नवे खुलासे जे आहेत ते दाखवणार आहे. आणि मांजरसुंबा परिसरामध्ये सध्या मी आहे आणि या ठिकाणी वाल्मिक कराड या व्यक्तीने फरार असताना नेमकं काय काय केलं आणि या ठिकाणी नेमके काय घटनाक्रम घडलेत हे जाणून घेणार आहोत. सध्या मी मांजरसुंबा या ठिकाणच्या मुख्य चौकात आहे. हा माझ्या या बाजूला चौक आपण पाहतोय, श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी चौक मांजरसुंब्याचा. या ठिकाणाहून धुळे सोलापूर आणि अहमदपूर अहमदनगर हे दोन महामार्ग जातात, राष्ट्रीय महामार्ग आहेत. याचाच हा चौक आहे आणि या चौकाच्या या बाजूला जर आपण पाहिलं तर हा रस्ता जातो सोलापूर, अर्थातच अक्कलकोट साईडला. म्हणजेच वाल्मिक कराडने शरण आल्याच्या नंतर त्या ठिकाणच्या काही समर्थकांनी अक्कलकोटचा उल्लेख केला, म्हणून मी हा रस्ता दाखवला. आणि दुसऱ्या बाजूला इकडे जर आपण पाहिलं चौकाच्या तर या बाजूला हा बीडला जातो आणि या बाजूचा रस्ता केजकडे जातो, म्हणजेच मस्साजोग आणि केजकडे. आणि याच महामार्गावरती अनेक घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. वाल्मिक कराड फरार असताना मांजरसुंब्यामध्ये त्याने जेवण केलं आणि या ठिकाणी त्याने एका महामार्गावरील पेट्रोल पंपावरती पेट्रोलही भरलं, डिझेलही भरलं गाड्यांना. आणि यानंतर तीस तारखेच्या रात्री म्हणजेच पहाटे या ठिकाणाहून तो निघाला. अक्कलकोटला बहुतेक त्याने दर्शन घेतलं असावं आणि मध्यंतरी गेलेल्या काळामध्ये त्याने व्हिडिओ देखील शूट केला आणि आपण सरेंडर होत असल्याची माहिती दिली आणि एकतीस डिसेंबरला पुण्याच्या सी I D कार्यालयामध्ये तो शरण आला. मात्र ज्या पद्धतीने वाल्मिक कराड शरण येणार आहे अशा प्रकारच्या बातम्या आणि चर्चा सुरू होती. यानंतर त्याने व्हिडिओ बनवला, तो सी I D कडे शरणही आला. पुढे त्याला बीडकडे घेऊन सी I डीचं एक पथक निघालं आणि त्याला केजच्या न्यायालयामध्ये हजर देखील करण्यात आला. यामध्ये ज्या गाडीतून तो शरण आला ती पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ एन गाडी, जिचा गाडीचा क्रमांक एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस असा आहे. त्या गाडीच्या मालकाने मीडियासमोर काही दिवसांनी येऊन आपलं स्टेटमेंट दिलं आणि या स्टेटमेंटमध्ये त्यांनी काय म्हटलं होतं ते सुद्धा ऐकूयात.
साहेब, मला आपल्या माध्यमातून कळालं की अजितदादा अण्णा उद्याच्याला सरेंडर होणार आहेत.
अण्णा सरेंडर होणार आहेत म्हटल्यावर मी आम्हाला रावल नाही, मी अण्णाचा कार्यकर्ता. मी आम्ही रातोरात पुण्याला पोहोचलो. सकाळी मी पोहोचल्यानंतर मी सी I D office विचारित विचारित गेलो, लोकांना मला काय माहीत नव्हतं. त्याचा ऑफिसच्या आसपास एक दीड दोन किलोमीटर मी थांबलो. तिथं थांबून देत नव्हती, एवढी तिथं सिक्युरिटी होती. तिथं थांबल्याच्या नंतर अचानक माझी गाडी बघून त्यांनी अण्णा ती एका बारक्या गाडीत आलेले दिसले मला. मला हात केला, हात केला की मी अचानक घाबरायसारखं झालो की अण्णा म्हणले मला काय कर, तिथं ऑफिसला नेऊन सोड, मला जरा ही बारकी गाडी याच्यात त्रास व्हायला लागला. मग अचानक त्या तिघजण उतरले, दोघं तिघजण होते, त्यातले दोघं जण माझ्या काय ओळखीचे नव्हते. त्यांना मी गाडीतून बसवलं ना सी I D ऑफिसला गेलो. सी I D ऑफिसला अण्णाला सोडलं, सोडलं आणि माझी गाडी घेऊन मी निघून आलो.
आता हे स्टेटमेंट ऐकल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की मी पुण्याच्या सीआयडीच्या कार्यालय परिसरामध्ये पोहोचलो आणि त्या ठिकाणच्या चौकामध्ये मला वाल्मिक कराड भेटले. मात्र वाल्मिक कराड त्या ठिकाणी या गाडीमध्ये बसलेच नव्हते, तर त्यांनी प्रवास हा कुठून केला तर नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या या परिसरातून वाल्मिक कराड एकोणतीस डिसेंबरच्या रात्री बारा वाजता किंवा बारा वाजण्याच्या अगोदर बसलेला होता आणि यानंतर या केज महामार्गावरून ते मांजरसुंब्याकडे आले आणि याच मांजरसुंबा परिसरातील एका धाब्यावरती वाल्मिक कराडसह इतर चार गाड्यातील लोकांनी जेवण केलं. म्हणजेच हा कालावधी जो आहे तो बारा किंवा बाराच्या नंतरचा होता आणि यानंतर वाल्मिक कराड आणि त्याच्या सोबतच्या इतर तीन गाड्या या धुळे सोलापूर महामार्गावरील एका पेट्रोल पंपावरती पोहोचल्या. यामध्ये पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ एन गाडी सुद्धा दिसते, जिचा बावीस एकतीस हा गाडी नंबर आहे. त्याच्यामध्ये एक काळ्या रंगाची सुद्धा गाडी दिसते जी कार आहे आणि इतर दोन पांढऱ्या रंगाच्या कार सुद्धा त्यासोबत आहेत. यामध्ये अनेक लोक आहेत आणि ज्या पेट्रोल पंपावरती डिझेल भरण्यासाठी थांबले त्या ठिकाणी त्यांनी तब्बल तेरा मिनिटापेक्षा जास्त ते थांबलेले होते. तेरा मिनिटापेक्षा जास्तीचा काळ ते त्या पेट्रोल पंपावरती थांबलेले होते. एकूणच काय तर मांजरसुंब्याच्या या परिसरामध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या सोबत असलेल्या लोकांनी एकोणतीस डिसेंबरच्या रात्री बारा वाजेच्या दरम्यान या ठिकाणी जेवण केलं आणि तीस डिसेंबर म्हणजेच एकोणतीस डिसेंबरच्या रात्रीच्या बाराच्या नंतर एक ते सव्वा एकच्या दरम्यान ज्यावेळेला या मांजरसुंब्याच्या परिसरातून हा जो धुळे सोलापूर महामार्ग आहे, मी आता दाखवला तोच रस्ता जो सोलापूरकडे जातो आणि अक्कलकोटला सुद्धा जातो. अक्कलकोटला या ठिकाणाहून जाण्यासाठी साधारण अडीच तासाचा वेळ लागू शकतो अशी माहिती आहे. एकूणच ते दोनशे किलोमीटरचं अंतर आहे, म्हणजे मांजरसुंबा ते अक्कलकोट जवळपास दोनशे किलोमीटरचं अंतर आहे आणि याच रस्त्याला त्यांनी गाडी वळवली. यानंतर तिथे तेरा मिनिटापेक्षा जास्त एका पेट्रोल पंपावरती थांबून चारही गाड्यांमध्ये डिझेल भरलं आणि डिझेल भरल्याच्या नंतर धुळे सोलापूर महामार्गावरती असलेल्या पारगाव टोल नाक्यावरती ही गाडी, जी पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी आणि इतर गाड्या त्या त्या ठिकाणाहून पास झाल्या, ज्याच्यामध्ये वेळ होता एक वाजून छत्तीस मिनिटांचा, म्हणजेच तीस डिसेंबरच्या पहाटेचा एक वाजून छत्तीस मिनिटांचा हा मध्यरात्रीचा वेळ आहे. त्या ठिकाणाहून या गाड्या पास झाल्या. यानंतर वाल्मिक कराड आणि त्याचे लोक साहजिकच आहे, ज्या पद्धतीने सीआयडीच्या कार्यालयासमोर असलेल्या समर्थकांनी सांगितलं की आमची भेट अक्कलकोटमध्ये झाली, त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो होतो आणि अण्णा आम्हाला तिथं भेटले, त्या पद्धतीने ते अक्कलकोटला पोहोचले असावेत. आणि यानंतर साडेचार तासाचा वेळ जो आहे तो अक्कलकोटून पुण्याला येण्यासाठी लागतो आणि या मध्य काळामध्ये वाल्मिक कराडने तो व्हिडिओ शूट केला असावा की आपण सीआयडी कार्यालयामध्ये शरण येत आहोत. त्या पद्धतीने ते पुण्यामध्ये त्यानंतर दाखल झाले. तिथली वेळ होती बारा वाजून साधारणतः पंधरा मिनिटांनी. वाल्मिक कराड एकतीस डिसेंबरच्या बारा वाजून पंधरा मिनिटाच्या आसपास सीआयडीच्या कार्यालयामध्ये शरण आला. हा संपूर्ण प्रकार जर आपण पाहिला तर वाल्मिक कराड ज्या गाडीने शरण आला त्या गाडीतून त्याने दोन दिवस अगोदर पासून प्रवास केलेला होता. ज्या पद्धतीने गाडी मालकाने सांगितलं ती पूर्णपणे चुकीची माहिती होती असं आता जाणवतंय. अतिशय खात्रीलायक सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. इथल्या एका हॉटेलमध्ये त्यांनी जेवण केलं आणि जो वेळ या सूत्रांकडून सांगण्यात आलेली होती त्याच वेळेच्या आधारे आम्ही अनेक सीसीटीव्ही फुटेज जे आहेत ते चेक केले आणि त्यानुसार वाल्मिक कराड ज्या गाडीतून गेल्याची माहिती मिळाली त्या गाड्या सुद्धा सीसीटीव्ही फुटेजमध्ये आलेल्या आहेत. यावरूनच काय तर यासाठीचं पूर्णपणे प्री प्लॅनिंग करण्यात आलं होतं. यामध्ये आता या सर्व गोष्टी जर आपण पाहिल्या तर देवदर्शनासाठी त्यांनी जेवढा वेळ घालवला असावा त्या सुद्धा वेळ ज्या आहेत त्या सुद्धा मिळत्या जुळत्या आहेत. आणि जर एकूणच हा संपूर्ण प्रकार जर आपण पाहिला तर बीडचं गुप्तचर विभाग काय करत होतं, पोलीस प्रशासन काय करत होतं असा सवाल उपस्थित होतोय. कारण दोन दिवस अगोदर या बीडच्या परिसरामध्ये जर वाल्मिक कराड आलेला असेल आणि गुप्तचर यंत्रणांना याची माहिती मिळाली नसेल, तब्बल या मांजरसुंबा परिसरामध्ये काही तास त्यांनी घालवले, या ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण केलं, धुळे सोलापूर महामार्गावरती जे नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतं त्या ठिकाणी तेरा मिनिटं त्यांनी एका पेट्रोल पंपावरती घालवले आणि यानंतर पारगावच्या टोल नाक्यावरून ते पुढे गेले. एकूणच काय तर हे पोलीस प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे आणि आता असे आरोप होत आहेत की वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी या सर्व गोष्टी पोलिसांनीच मॅनेज केलेल्या होत्या. यामुळे पोलिसांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दुसरीकडे आज वाल्मिक कराडला चौदा दिवसांची हत्या प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मात्र वाल्मिक कराडला तपासामध्ये पुन्हा बाहेर काढलं जाईल का अशी भीती आणि असा सवाल जो आहे तो आता उपस्थित केला जातोय. याला कारणही तसंच आहे, कारण परळीमधील एका गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडला तपासाअंती निर्दोष बाहेर काढण्यात आलेलं होतं. यामुळे याही प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला बाहेर काढलं जाईल का असा आता प्रश्न उपस्थित होतोय आणि एकूणच सर्व पोलीस प्रशासनावरती देखील आता हे प्रश्न चिन्ह उपस्थित झालेलं आहे.